हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज एकोणतीस मार्च, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे शनि अमावस्या. अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, पण शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनि अमावस्या असं म्हटलं जातं. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगतं, पण आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान शनि अमावस्येला पितरांची पूजा ही अवश्य केली पाहिजे असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर या शनि अमावस्येचा प्रारंभ अठ्ठावीस मार्चला संध्याकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी झालेला आहे आणि याची समाप्ती एकोणतीस मार्चला म्हणजेच आज दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार ही शनि अमावस्या आज एकोणतीस मार्चला आपण साजरी करणार आहोत. तर ज्या घरातील स्त्री आज अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करेल तर त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करेल. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीचं लक्ष्मी पूजन सुद्धा अमावस्येच्याच मुहूर्तावरती करत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, सतत काही ना काही आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील, घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा चांगला चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा हा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये फक्त पैसाच असणं म्हणजे लक्ष्मी नांदणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारचे सुख, शांती, समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणं, जेव्हा असे सर्व वातावरण घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. तर आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर यासाठी महिलांनी आज अमावस्याच्या दिवशी हा एक उपाय न चुकता आपल्या घरामध्ये करायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. तर या दिवशी जर तुम्ही काही खास उपाय केले तर या उपायांचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होतं. आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे नक्कीच होतात आणि म्हणूनच आज शनि अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे ही एक वस्तू. त्यामुळे घरातील भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. पण तुम्हाला अगदी शक्य असेल आणि तुम्ही घरीच असाल तर तुम्ही हा उपाय सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा, कारण या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि तिन्ही सांजेची वेळ असते, म्हणून या वेळेत आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. घरामध्ये कापूर जाळणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. घरात कापूर जाळल्यामुळे घरातील वातावरण हे सुगंधी राहतं. याशिवाय घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं. तसेच हा उपाय घरात केल्यामुळे पितृदोष हा सुद्धा कमी होतो. बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये प्रवेश करत नाही. वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं. तसेच घरातील लहान मुलं सतत चिडचिडेपणा करत असतील तर घरात कापूर जाळणं हे अत्यंत उत्तम मानलं जातं. आता सायंकाळी हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि प्रसन्न वातावरण करायचं आहे. त्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडा करून ठेवायचा आहे. एक मातीची पणती तुम्हाला घ्यायची आहे. मातीची पणती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादी प्लेट किंवा कापूर जाळण्याचं भांड सुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचा आहे. त्यानंतर पाच भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कोणताही कापूर, साधा कापूर तुमच्याकडे असेल तर तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे, काहीच हरकत नाही. तर या पाच कापराच्या वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत, शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत. त्यानंतर तुपामधून काढून त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर या कापरावरती तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत, दोन हिरवी वेलची जी आहे तर ती ठेवायची आहे आणि सोबतच तुम्हाला तुमच्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता. यानंतर पाच काळे मिरे जे असतात तर ते सुद्धा तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. पिवळी मोहरी आणि काळे पाच मिरे हातामध्ये घेऊन तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत. खास करून तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर मुलांना नजरदोष हा पटकन लागत असतो आणि नजरदोष हा फक्त बाहेरच्याच व्यक्तींचा लागतो असं नाही, तर घरातल्या सदस्यांची सुद्धा नजर ही मुलांना लागत असते. आणि म्हणून मुलांचे नजरदोष दूर होण्यासाठी काही नकारात्मकता मुलांमध्ये असेल तर ती निघून जाण्यासाठी मुलांवरनं या दोन वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. तसेच तुमच्या घरामध्ये जो कर्ता पुरुष असतो जो नोकरी करतो किंवा व्यवसाय करत असेल तर त्याच्यावरनं सुद्धा तुम्हाला या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळेला आपल्या घरातील कर्त्या पुरुषाला सुद्धा नजर दोष जो आहे तर तो लागत असतो आणि म्हणूनच त्याची प्रगती होत नाही, त्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट त्याच्या मनासारखी घडत नाही आणि त्यामुळे त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला या दोन वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. घरात आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरनं सुद्धा उतरवून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला वरपासून खालीपर्यंत सात वेळेला या दोन वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर या दोन्ही वस्तू तुम्हाला त्या कापरावरती टाकायच्या आहेत. तर यानंतर कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ती प्लेट तिथून तुम्हाला उचलायची आहे आणि याचा संपूर्ण धूर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा धूर घरामध्ये फिरवणार आहात तर तेव्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्युअसली जप करत राहायचा आहे आणि हे भांड आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती नेऊन ठेवायचं आहे. तर मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती मधोमध म्हणजे सेंटरला हे कापराचं भांड तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे आणि या भांड्यातल्या वस्तू जळून शांत झाल्यानंतर त्यामधली जी थोडीफार राख आहे तर ती राख आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावरती लावायची आहे. ज्या प्रकारे आपण हळदी कुंकू लावतो त्या प्रकारे उंबरठ्यावरती सुद्धा थोडीशी राख जी आहे तर ती तुम्हाला लावायची आहे. त्यानंतर त्यातलं जे जळलेले जे आहेत वस्तू तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा डस्टबिनमध्ये टाकून द्यायच्या आहेत. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत शनी अमावस्येला आवर्जून आपल्या घरामध्ये करायचा आहे. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातली शेवटची अमावस्या आहे. नवीन वर्ष हे आपल्याला चांगलं जावं, प्रत्येक कामात यश मिळावं आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, घरातील सर्व दोष इडापिडा निघून जावेत आणि कुटुंबाची प्रगती व्हावी यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर दर अमावस्येला आणि पौर्णिमेला घरामध्ये हा एक उपाय केला जातो तर तो म्हणजे कर्पूर होम. तर या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून कर्पूर होम नक्की करा. ज्या घरात कर्पूर होम केला जातो त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे दोष, अडचणी, नकारात्मकता, नजरबाधाही राहत नाही आणि त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. तर आता हा कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर त्या नारळावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. देवघरासमोर उभं राहून तुम्हाला उजव्या हातामध्ये नारळ घ्यायचा आहे. पाच कापराच्या वड्या त्या नारळावरती ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. कापराच्या वड्या प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत या कापराच्या वड्या जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही कापराच्या वड्या जाळणार आहात तर सर्वप्रथम एक कापराची वडी ठेवायची आहे, ती प्रज्वलित करायची आहे. ती संपत आल्यानंतर दुसरी कापराची वडी डाव्या हाताने तुम्हाला त्या नारळावरती ठेवायची आहे. एकाच वेळेला पाच वड्या ज्या आहेत तर त्या ठेवू नका. पाच कापराच्या वड्या या नारळावरती जाळून झाल्यानंतर तुम्हाला हा नारळ निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता, किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखाद्या पिशवीमध्ये बांधून ठेवा.
पुढच्या अमावस्याच्या दिवशी तुम्ही तोच नारळ कर्पूर होम करण्यासाठी वापरू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेलं तर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं जर वादविवाद कटकटी होत असतील तर तुम्हाला आज काय करायचं आहे, तर पहा तुमच्या घराजवळ जिथे कुठे शनी मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि तुम्हाला काळे तीळ त्याचबरोबर मोहरीचं तेल असतं तर ते एक वाटीभर मोहरीचं तेल, काळे तीळ आणि काळे उडीद हे दोघांनी घेऊन जायचं आहे आणि शनिदेवांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून शनिदेवांना तुमच्यामधले वाद विवाद दूर होण्यासाठी आणि तुमच्या संसारामध्ये गोडवा निर्माण होण्यासाठी तुम्हाला साडेसाती तुमची संपण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुम्ही मनोभावे ही प्रार्थना करणार आहात तर तेव्हा डायरेक्ट शनिदेवासमोर उभं राहू नका, डाव्या किंवा उजव्या साईडला उभं राहायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. डायरेक्ट शनिदेवांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून कधी बघू नये असं सांगितलं जातं, तर त्यामुळे तुम्हाला साईडला थोडासा उभं राहून खाली त्यांच्या पायाशी बघून ही प्रार्थना करायची आहे आणि दर्शन सुद्धा करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय आज शनी अमावस्येला आपल्या घरामध्ये आवर्जून करायचे आहे. जेव्हा तुम्ही हे स्वतः उपाय करून पाहाल तर तेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये अनेक चांगले बदल जे आहेत तर ते घडून येताना दिसतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.